हितार्थ समाजकारण, निस्वार्थ राजकारण, खेळ सत्तेचा, ठसा समाजहिताचा, बळीराजाच्या समस्या, मनोरंजनाचा खजिना, व्रत देशसेवेचे. आपण पाहत आहात मार्मिकसमाचार, बातमी मागील सत्य.
मित्रांनो, आज आपण आलोय स्वामी चिंचोली या ठिकाणी. मित्रांनो, आज तुम्हाला एक गोष्ट मी दाखवणार आहे. उमेदवार ज्यावेळेस त्याचा प्रचार करत असतो, प्रचार करताना त्याला त्याचा प्रचार करताना तो पुढे ज्यावेळेस जातो त्यावेळेस पाठीमागे काही लोकांच्या प्रतिक्रिया हे वेगळ्या असतात. लोक तोंडावरती कोण पण गोड बोलतं. आज आपण स्वामी चिंचोली, दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावातील लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत. प्रतिक्रिया इतक्या अनोख्या होणार आहे ते तुम्हाला बघायला सुद्धा आवडेल. चला तर मग आपण बघूया. मावशी, काय म्हणताय? ते पत्रक दिलंय तुम्हाला, काय कोण उमेदवार आहेत?
<laughs> काही दोन.
काय नाव त्यांचं?
बाबा जगदाळे, संजय भोसले.
कसे उमेदवार आहेत हे दोघं जण?
चांगले.
चांगले आहेत का? बाबा, काय म्हणताय? कुणाचं पत्रक आहे ते?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचं आहे काय? राष्ट्रवादीचं काम कसं आहे आपल्या भागात? चांगलं आहे का? हो, दौंडच्या जगदडीत कसं आहे काम मावशी त्यांचं? चांगलं आहे का?
आम्ही नाही इकडे तिकडे डगमग अजिबात नाही. आम्हाला किती काही नको, आशा कसली नाही, जी खाणारी ती जख मारते.
बाबा, तुम्हाला पॉम्पलेट दिले हाय, कसे उमेदवार आहेत हे दोघं जण?
आता काय, आम्ही पहिल्यापासून घड्याळाची माणसं.
बर.
आणि कोणालाही विचारा, काय घड्याळाचीच माणसं आहेत आम्ही.
तुम्ही स्वामी चिंचोलीमधले ग्रामस्थ.
हा.
इथं आहे का राष्ट्रवादीचं काम चांगलं आहे का?
हा, राष्ट्रवादी.
चांगलं काम आहे का?
आपण नाही विचारा कवा पण.
जगदाळे आणि भोसले आता उभे आहेत.
हा.
दोन्ही उमेदवार कसे आहेत?
दोन्ही चांगले आहेत उमेदवार.
दोन्ही उमेदवार चांगले आहेत.
हा. भोसले जोडीदारच आहे आमचा भोसले.
काय बोलताल या दोन उमेदवाराबद्दल काय थोडक्यात काय सांगता?
काय नाही हो, अहो काळजीच करायची नाही अजिबात, काही करू. आणि आता उलटे जास्त मताने येणार.
चालतं, ठीक. त्यांचं काम आहे का? आहे का?
करते ना काम, करते नाही करायचं.
त्यांना संधी दिली राष्ट्रवादीच्या वतीने.
हां, असू दे.
मग करताल का दोन्ही कामं?
करेल. अहो, दोन्ही करून चार आणि काढू आमच्या मागे असं होईल, त्याचं काय अडचण नाही.
राष्ट्रवादीचं काम आहे का आपल्या गावात? लोकांचा प्रतिसाद मिळेल का यांना?
मिळेल.
कुठलं गाव कुठलं?
इथलं चेअरमनच आहे आम्ही.
चारमधलेच आहेत का? बरं, काय म्हणता, कसं आहे परिस्थिती, काय आपल्या गावात? चांगली का राष्ट्रवादीला?
हा.
उमेदवारांना काय आहे का प्रतिसाद चांगला आहे गावात?
आहे की, आहे.
आहे का?
आहे ना.
कोण उमेदवार आहेत दोन आपल्या गावात?
हं?
कोण आहेत?
जगदाळे.
अजून?
आणि मोस्टली.
कसे आहेत? दोन्ही ओळखीचे आहेत का?
जगदाळे आहे ओळखीच, पण ही मोस्टली जरा.
पण भोसले नाहीत ओळखीत आमच्या.
बरं, तरी पण मग राष्ट्रवादीचे नाव उभं आहेत म्हणल्यानंतर.
हा, म्हणजे आपलं घड्याळ बघायचं.
भोसले आमच्या छोकऱ्याच्या ओळखीत असतील पण जगदाळे हे.
मग तुम्ही घड्याळ. बर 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 बर. काय म्हणताय बाबा, कसं आहे घड्याळाचं वातावरण?
काय नाही. आहे की चांगलं.
बर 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 बर. ते राष्ट्रवादीचे आले तुम्हाला पत्रक द्यायला, कसं काम आहे त्यांचं? चांगलं आहे का? काय दोन उमेदवार कोण आहेत? आहेत का?
कृष्णराव जगदाळे.
जगदाळ्यांनी बसलेत काय?
हां.
राष्ट्रवादीचं काम आहे का आपल्या गावात?
आहे की.
बाबा काय म्हणताय, कोणाचं पत्रक आहे तुमच्या हातात?
<coughs> राष्ट्रवादी.
काय आहे का काम आपल्या गावात राष्ट्रवादीचं?
आहे की.
कसं काम आहे?
आहे चांगलं.
चांगलं काम आहे का?
हा.
तुम्हाला काय उमेदवारांचं म्हणजे ओळखता का तुम्ही उमेदवारांना?
त्यांना ओळखतो.
ओळखतात. मग राष्ट्रवादीला आपल्या गावातनं प्रतिसाद मिळेल का?
मिळेल.
कुठलं गाव, कुठलं नाव, तुमचं नाव सांगा.
पोपट लिंबाजी वाघमारे.
गाव कुठलं?
स्वामी चिंचोली.
आपल्या गावातनं होईल प्रतिसाद मिळेल?
होय.
कोणाला मिळेल प्रतिसाद?
घड्याळाला, राष्ट्रवादी.